नमस्कार, जय संविधान, जय भीम. परभणी येथे 2 दिवसापूर्वी एका मसम एका व्यक्तीने जे संविधानाची पायमल्ली केली, जे विटंबना केली संविधानाची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाची, त्याच्या निषेधार्थ इथे आम्ही नोंदवण्यासाठी प्रांताधिकारी साहेबांजवळ आलो होतो. त्याचप्रमाणे ज्या नराधमाने जे विटंबना केली बाबासाहेबांची आणि संविधानाची, संविधान म्हणजे काय एक असं एक साधारण पुस्तक नव्हे, संविधान म्हणजे या देशाची आत्मा आहे आणि त्या आत्माला कोणी जर दुखवत असेल तर त्यांना आम्ही सोडणार नाही. आणि हे कृत्य नुसतं त्याने माती फिरून तो असं सांगण्यात येते की तो व्यक्ती एक वेडगट आहे आणि त्याला समजत नव्हतं, त्याप्रमाणे त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. राजकीय पक्षवाले त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आमचं मागणी आहे, सर्व आंबेडकरी जनताची, ज्या संविधानाला मानतात सर्वांची मागणी आहे की त्याच्यावर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी, त्याला रासुका लावून त्याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी. आणि त्याच्या मागचे जे सूत्र आहे, तो तर आहेच आहेच, तो तर एक नरम, पण त्याच्या मागचे जे प्लॅनिंग आहे, <clears throat> ज्या पद्धतीने अजमेरवर दगडफेक करण्यात आली, त्याच्यानं नुसता 2024च्या निवडणुका झाल्या नाही, मुख्यमंत्र्याची शपथ घेताच अत्याचार, अन्याय, अत्याचार सुरू झालेले आहेत. नुकताच अजमेरला पण सुद्धा दगडफेक झाली, त्याचप्रमाणे दलितांवर आता या आपला परभणी येथे आंबेडकर नगरमध्ये जाऊन जाऊन पोलीसवाले त्यांना हल्ले करत आहेत, त्यांच्यावर कोम्बिंग करत आहेत, त्यांना मारपीट करण्यात येत आहे. तर माझी शासनाला विनंती आहे, याच्या मागचे जे प्लॅनिंग आहे, ज्यांचे सूत्र आहेत, त्यांना लवकरात लवकर अटक करा. आणि हे सगळं RSS BJP वाल्यांचे कारस्थान केलेलं आहे. त्या माझी सरकारला, गव्हर्नमेंटला, शासनाला मागणी आहे की त्या लवकरात लवकर त्यांच्यावर अटक करावी. आणि याचे मागचे सूत्र काय आहे, हे मागचे सूत्रधारांना सुद्धा पकडून आणि त्यांना जी कठोर कारवाई असेल, रासुका नव्हे, माझी तर अशी मागणी आहे की त्यांना भर चौकात, भर चौकात त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. याचं कारण आहे जेणेकरून कोणीही या संविधानाकडे वाकडी नजर करणे बघणार नाही याच्या पुढं. संविधान म्हणजे काय, हे नुसतं काय साधारण पुस्तक आहे का ती? पूर्ण भारत देश या संविधानावर चालतं आणि त्या संविधानाची जर पायमल्ली कोणी करत असेल त्याला भर चौकात सराला फाशी द्या, अशी मी शासनाला मागणी करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.